मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व सध्या चांगलंच गाजतंय, कारण बिग बॉसच्या घरामध्ये पहिल्या दिवसापासून भांडण पाहायला मिळतंय. निकी तांबोळी आणि वर्षा उसगावकर यांच्यात पहिल्या दिवसापासून टोकाची भांडणं पाहायला मिळाली. निकीने वर्षाताईचा अवमान केल्यामुळे पहिल्याच भाऊच्या धक्क्यावरती रितेश देशमुखने सुद्धा निकी तांबोळीची शाळा घेतली. तर निकी तांबोळी व वर्षा उसगावकर यांच्यात भांडण होत असल्यामुळे व त्यांच्या भांडणातील निकीच्या असभ्य बोलण्यामुळे वर्षा यांच्या चाहत्यांचा आणि बऱ्याचशा कलाकार मंडळीचा राग सोशल मीडियावर पाहायला मिळत होता. तर काही दिवसांपूर्वीच पार पडलेल्या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत निकीने वर्षा उसगावकर यांचा काळ्या मनाच्या मॅम आणि ब्लॅक हार्टेड असाही उल्लेख केला होता. मध्ये अनेक मराठी कलाकारांनी त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या पाहायला मिळाल्या, जसं की उत्कर्ष शिंदे, जय दुधाने, पुष्कर जोग, किशोरी शहाणे यांच्यासह बऱ्याचशा कलाकार मंडळींनी वर्षाताईंचा जो काही अपमान केला त्याबद्दल पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. अशातच आणखी एका अभिनेत्रीने वर्षाताईंची बाजू घेतली आहे, तर ती अभिनेत्री आहे सुरेखा कुडची. सुरेखा कुडची यांनी इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर करत वर्षाताईंना पाठिंबा दर्शवला आहे. तर सुरेखा कुडची या पोस्टमध्ये लिहितात, बिग बॉस मराठी पाचची आतुरतेने वाट बघत होते. वर्षाताई आणि पॅडीला पाहून मनापासून आनंद झाला. पण काही स्पर्धक मराठी असून मराठी माणूस व त्यांच्या मानसिकतेबद्दल बोलत होते, हे पाहून खूपच वाईट वाटलं. मी स्वतः दक्षिणात्य आहे, माझी भाषा कन्नड आहे, पण मला ओळख दिली ती म्हणजे महाराष्ट्राने. आपल्या महाराष्ट्रात कलावंतावर प्रेम करणारे, कलाकारांचा आदर करणारे प्रेक्षक आहेत. असं असताना बिग बॉसच्या घरात आपल्या वयापेक्षा दुप्पट वय असलेली, एक काळ मराठी इंडस्ट्री गाजवलेली अभिनेत्री वर्षा उसगावकर यांचा अपमान करतात तेव्हा वाईट वाटतं. तर त्यापुढे असंही म्हणाले की मान्य आहे की त्या घरात सगळेच सारखे आहेत आणि सगळेच स्पर्धक आहेत, पण बोलताना भान ठेवणं गरजेचं आहे. तीन महिन्याचा खेळ संपला की शेवटी माणूस म्हणून कसे आहात हेच पाहिलं जातं. आणि आणखी एक म्हणजे आता कुठे एक मालिका संपवून आलेले कलाकार जेव्हा आपल्या वरिष्ठ कलाकारांना पाण्यात पाहतो, त्यांच्यावरती हसतो, हे पाहिल्यावर लाज वाटते. असो, वर्षाताई, उभा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे. तर अशा शब्दात सुरेखा कुडची यांनी वर्षाताईंची बाजू घेतली आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.